आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
रक्षाबंधन सण हा आपण सर्वजण खूप अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो आणि ह्या सणाच्या निमित्त आपण सर्व बहिणी आपल्या भावांना राखी बांधत असतात, आपल्या वडिलांना राखी बांधत असतात. आणि मला असं वाटतं की हे जे बंधन आहे हे खूप पवित्र बंधन आहे आणि हे बंधुभावाचं बंधन आहे. मला असं वाटतं की आपलं संगमनेर शहराचं संस्कृतीसुद्धा अशीच आहे, आपला संगमनेर तालुकासुद्धा असाच आहे की आपण सर्वजण एकदम बंधुत्वात राहत असतो, एकत्रित राहत असतो आणि हे पवित्र नातं जे आहे हे आपल्याला जपायचं आहे. आपल्या संगमनेरची ओळख आपल्याला पुसू द्यायची नाही. आपण सर्वांनी एकत्रित राहायचं, सर्व समाज, सर्व धर्म, आपण सर्वांनी ह्या रक्षाबंधनचं नातं जे आहे, ह्या रक्षाबंधनच्या निमित्त आपलं जे नातं आहे हे अतूट आपण ठेवू. आणि तुम्हाला सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.